नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इग्नाइट अकॅडमीवरती तुम्ही सर्व विद्यार्थी मित्रांनी आणि पालकांनी खूप खूप प्रेम दाखवलेलं आहे. याचंच प्रतीक म्हणून गेल्या काही दिवसांपूर्वीच इग्नाइट अकॅडमी 1 मिलियन सबस्क्रायबरच्या घरात जाऊन पोहोचलेली आहे. याच्याही पुढे अगदी विश्वासानेच तुम्हाला मी सांगतो की आम्ही अतोनात प्रयत्न करून तुमच्या विश्वासाला तडा जाणार नाही याची काळजी निश्चित घेऊ. आता काही विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार आम्ही एक नवीन प्लॅटफॉर्म तुमच्या सगळ्यांसाठी चालू करत आहोत. तो प्लॅटफॉर्म म्हणजे बँकिंगचा आहे. IgniteBanking ह्या नावाने आपलं नवीन यूट्यूब चॅनल चालू होत आहे. बरेचसे विद्यार्थी बँकिंगची तयारी करतात. बँकिंगमधनं PO, SO, clerk किंवा मॅनेजमेंट लेवलच्या भरपूर साऱ्या एक्झाम असतात. नाबार्ड असेल, SBI असेल, IBPS असेल किंवा इतर बँकिंगच्या एक्झाम असू देत, ह्या सगळ्यांसाठी तुम्ही जर तयारी करत असाल तर तुमच्यासाठी अगदी नवीन चॅनल म्हणजेच IgniteBanking आम्ही चालू करत आहोत. याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली, जाऊन लगेच सबस्क्राईब करून ठेवा. आणि या चॅनलवरती तुम्हाला इथून पुढे बँकिंग सेक्टरशी रिलेटेड सगळे व्हिडिओ, सगळी इन्फॉर्मेशन, अगदीच कोणत्या जागा आलेल्या आहेत, कधी जागा येणार आहेत, काय सिलेबस असणार आहे, याचा पॅटर्न काय असणार आहे, एक्झामचं स्ट्रक्चर काय असणार आहे, सिलेक्शनची प्रोसेस काय असणार आहे, डॉक्युमेंट काय काय लागतात, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला अपडेट याच चॅनलवरती इथून पुढे मिळणार आहे. ऑलरेडी इग्नाइट अकॅडमी या क्षेत्रामध्ये बऱ्याच वर्षापासून काम करत आहे, पण आता प्रत्येक सेक्टर म्हणजे बँकिंग असू दे, सरळ सेवा असू दे किंवा इतर एक्झाम असू दे, त्यांच्या सेपरेट सेपरेट आम्ही विंग चालू करावं. त्यातली एक महत्त्वाची ही विंग असणार आहे IgniteBanking. So विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर भविष्यामध्ये किंवा करंटली बँकिंगचा अभ्यास करत असाल तर ह्या चॅनलला नक्की जॉईन करा. याचा फायदा तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. याच चॅनलवरती तुम्हाला सगळे सेशन म्हणजे सिलेबस डिकोडिंग असेल, अभ्यासाचं टेक्निक असेल, या सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या चॅनलवरती बघायला मिळणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं खूप खूप आभार आहे. आम्ही सर्व तुमची दिलगिरी व्यक्त करतो, आम्ही सर्व तुमचं आभार व्यक्त करतो, कारण म्हणजे दिलगिरी म्हणते आभार व्यक्त करतो. तुम्ही सगळ्यांनी हे प्रेम आमच्यावरती दाखवलंय, असंच प्रेम आता ह्या नवीन चॅनलवरती नक्की दाखवा. आणि तुमच्या या बँकिंग सेक्टरबद्दलची सगळी इन्फॉर्मेशन आम्ही या चॅनलवरती इथून पुढे अपलोड करणार आहोत. पुन्हा एकदा थांबतो, धन्यवाद.